कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसकरिता उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं भाजप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शिवसेना उबाठा शिवसेना शिंदे गट तसेच अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले यात काही शक्ती शक्तीप्रदर्शन करत ढोलताशांच्या गजरात फटाक्याची आतषबाजी करत तर काहींनी साधेपणानं उमेदवारी अर्ज दाखल केले यामध्ये भाजपच्या वतीनं पराग संधान यांनी मोठं प्रदर्शन केलं तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं आपल्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज अगदी साध्या पद्धतीनं दाखल करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे काका कोयटे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार आशुतोष काळे अशोक रोहमारे राजेश परजणे राजेंद्र जाधव उपस्थित होते तर भाजप आरपीआय आणि मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार पराग संधान यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना माजी आमदार स्नेहलता कोल्हे विवेक कोल्हे माजी नगराध्यक्ष दिलीप दारुणकर उपस्थित होते तर शिवसेना उबाठा गटाच्या अधिकृत उमेदवार सपना भरत मोरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना खासदार भाऊसाहेब वाघचौरे जिल्हाप्रमुख सचिन कोते माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे तर शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र झावरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन अवताडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होत दरम्यान याप्रसंगी आमदार आशुतोष काळेंसह काका कवट यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत विरोधकांवर निशाणा साधला माझे तर अनेक आहे हो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले आहे गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर गर... कुटुंबांचे फॉर्म आमच्याकडं आलेले आहेत त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत ज्या व्हिजन डॉक्युमेंटकरता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कौल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं यासाठी मी या निवडणुकीत उतरलेलं आहे यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला क्रीडा संकुल आलं गेलं तात त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजचे शेजारीच होऊ शकतं का तुम्हाला पाहिजे तर याच गावमध्ये मा करायचं माहेगावमध्ये करायचं पोयगावमध्ये मध्ये करायचं किंवा कोपरवामध्ये करा संजीवनी पोराचे शेजारीच होऊ शकतं का ते एस टी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी निधी आणला त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं बस स्थानक आहे तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा सिन्नरचं बस स्थानक बघा उलट्या बाजूने तोंड केलंय बस स्थानकाचं आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते प्लॅनिंग नसल्यामुळे नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोकराव करायचा आपल्या उमेदवार बाबत काढ ना <laughs> माझ्या कुंडल्या सगळ्या सहकाराच्या कुंडाल्या आहेत त्यांना काय कुंडाल्या बाहेर काढायच्या असतील त्यांनी जर त्या काढल्या मग आमच्याकडे काय आम काय महाकुंडाल्या आहेत त्या सुद्धा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत तर त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे ते वैयक्तिक पातळीवर जर गेले आमच्याकडे तर महाकुंडाले अनेक काढलेले आहेत उमेदवारांच्या का आढलेल्या आहेत उमेदवारांच्या नेत्यांच्या का आढलेल्या आहेत पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती याच्या उपर त्यांची मर्जी त्यांनी काढलं तर चांगलंच आहे नाही काढलं तर चांगलंच आहे आणि काढलं तर त्याच्यापेक्षा आहे आम्हाला त्याला उत्तर देता येईल चांगल्या पद्धतीने कोण काय मला तर काही समजत नाही पण मला माहिती आहे की मी कोपरावकरांचा लाडका काका आहे <laughs> कधी कोपरावर संकट आलं कि लोक मला म्हणतात काका मला मा वाचवा म्हणजे बघा कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं साडेतीन महिने एक हजार लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं के होतं एक हजार लोकांचं घरोघर डबे जात होते कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा सत्तर निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात त्या माझा नाकाचा काय नगर परिषदची दोन हजार पंचवीसची ची, ची सार्वत्रिक निवडणूक त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं चा काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे मता म्हणजे नगराध्यक्ष पदाचे चांगल्या मताने येतीलच पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी निवडून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे नगरसेवकांची यादी हे आपल्या वतीने अधिकृत जाहीर करण्यात आली पुढे तरी संभ्रम असं वाटत हा जाहीर नाही करणार आम्ही आता जसं काही फॉर्म भरून होतील मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देऊ तर युवा नेते विवेक कोल्हेंसह पराग संधान यांनी ही मनोगत व्यक्त केली निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्या सहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजय घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल तीन तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्का तंत्र हा धक्का तंत्र नसून हा धोका तंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आता अट्टास केला पाच पंचवीस वर्ष कोपरगाव शहराकडे बरं पाठ फिरवली गेली कुठेतरी वैयक्तिक स्वार्थासाठी कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता कुठतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाच्या दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी आ, त्या ठिकाणी हे केलेलं आहे आता ही बातमी जरी आपण बघितली तरी वेग योग्य वेळी आम्ही योग्य त्या बातम्या आपल्यापर्यंत देऊ सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही अनेक जण नागरिक स्वतःहून पुढे येत आहे त्यांचा हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे प्रभाग फेरी घेणार आहे नुसतं इलेक्शन आलं म्हणून पावसाळ्यातल्या छत्रांसारखं इतर उमेदवारांसारखं आमचा उमेदवार नसून गेल्या दहा वर्षापासून सुखात दुखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आड़ त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील ज्या ज्या भागात ते जातील गेल्या दहा वर्षात किती वेळेस ते येऊन गेले आणि जर त्याचं उत्तर एक पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठली पैन राहायला तयार आहे कारण गांधीनगर संजय नगर संजयनगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही मला जनतेच्या आशीर्वाद आणि त्यांच्या पाठबळावरच मी निवडून येणार आहे आणि मला ही जे निवडणूक लढायची आहे ती सत्तेसाठी नाही ती जनतेची सेवा करण्यासाठी आहे एकंदरीतच कोपरगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये यंदा अनेक पक्षांनी आपले उमेदवार उतरवले असून नगराध्यक्षपदासाठी पाच ते सहा उमेदवार दिसत असून बहुरंगी लढत होण्याची चिन्ह दिसून येत आहे येस्तान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव